पण ज्या वेळेस कुणबींचा जी आर काढायचा होता, मी त्या समर्थनात होतो. भांगे साहेब ते जी आर ड्राफ्ट करत होते. मराठा समाजाला जास्तीत जास्त आरक्षण मिळावं याचा ड्राफ्ट आज अभिमान वाटतो सांगायला, सचिव म्हणून भांगे साहेबांनी केला आणि त्या समितीचे तुम्ही अध्यक्ष सुद्धा होतात भांगे साहेब. हे या समाजाचं कर्तृत्व आहे, ही दानत आहे, हे मोठं मन आहे. आणि वंचित मधले किंचित असून एवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या पदावर जाताना बऱ्याच जणाला किंचित तरी राग येईल, तो येणारच, त्यामुळे त्रास होणारच. म्हणून कुणी बिंदू नामावली काढायची, म्हणून कुणी आमच्या गुणवत्तेवर आम्ही मिळवलेल्या नोकरीवर बोट दाखवायचं, हे आम्ही आता सहन करणार नाही. त्याच्यानंतरच एक उदाहरण आहे, एका पोलीस भरतीमध्ये ओपनच्या जाग्यावर एकशे तेहतीस पोरं या समाजातले लागले. ही गुणवत्ता ओपनच्या जागा ना, ओपनच्या मेरिटवर, हे मेरिट आहे. आता हे मेरिट जन्मजातच आहे, रक्तातच आहे, जेनेटिकलीच आहे. तर आता ह्या मेरिटला कोण कसं मारणार आहे, कसं संपवणार आहे? हे संपणार नाही. एक धनराज जरा जास्तच बोलू लागला, लोड त्याच्यावर जास्त येऊ लागला, म्हणून मी पटकन उठलो. समस्त वंजारी समाज आणि महाराष्ट्र, जरा थांबा, इथंच दम निघत नाही, जरा थांबा. आत्ता तर गाडी स्टार्ट झाली आहे. समस्त वंजारी समाज महाराष्ट्र राज्य आयोजित.
समाजातील गुणवंतांचे, गुणवानांचे या सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाला उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पद्मश्री डॉक्टर तात्यारावजी लहाने साहेब, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय सुमंतरावजी भांगे साहेब, सन्माननीय दिलीपरावजी ढोले साहेब, सन्माननीय अविनाशजी ढाकणे, हरिभक्तपरायण पानेगावकर महाराज, हरिभक्तपरायण सानप आईसाहेब, माननीय दादाजी विधाते पद्मश्री, ज्यांनी आत्ताच आपली फीस काय आहे त्याच्यासहित भाषण केलं, सन्माननीय कांगणे गुरुजी, ज्यांचा आज इथे सत्कार झाला, सन्माननीय राहुलजी केंद्रे, राजेंद्रजी घुगे, प्रदीपरावजी करपे, अशोक महाराज, विनोदजी वाघ, विजयजी लहाने, अरुण खरमाटे, फुलचंद्ररावजी चाटे, ज्यांनी आज कार्यक्रमाचं खऱ्या अर्थानं आयोजनाची जबाबदारी घेतली ते डॉक्टर सन्माननीय अमोलजी गित्ते, आपल्या सर्वांना एकत्रित आणण्याचं ज्यांनी आव्हान पेललं आणि या कार्यक्रमाचं संचालन आणि भाषण दोन्हीही केलं, मी प्रेमाने त्याला ऑल पार्टी हुरियत कॉन्फरन्सचा नेता म्हणतो. सन्माननीय धनराजजी गुट्टे, आज या व्यासपीठावर समस्त समाजाच्या वतीनं ज्यांचा गुणवंत आहेत म्हणून सत्कार झाला ते सर्व गुणवान, व्यासपीठावर ज्यांची मी नावं घेतली नाहीत त्यांची क्षमा मागून.